नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार बार्शी. काल दिनांक 3 रोजी सांगितलेल्या दिनांक 4च्या अंदाजाबद्दल वातावरणात अचानक बदल झाला असून काही जिल्ह्याची पावसाबद्दल वाढ झाली आहे. त्यामुळे दिनांक 4 जूनचा अंदाज परत एकदा देत आहे. त्यामध्ये आज नाशिक, धुळे, नंदुरबार, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, परभणी, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, जालना, अहिल्यानगर, डहाणू, पालघर, मुंबई व उपनगरात, पुणे, सातारा, कोकणात सर्वत्र, कोल्हापूर या वरील दिलेल्या जिल्ह्यात किंवा जिल्ह्याच्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच बार्शी तालुक्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता असून काही काळ मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. सध्या वातावरणात सतत बदल होत असल्यामुळे वर दिलेल्या अंदाजात थोडाफार बदल होऊ शकतो. तसेच राज्याच्या इतर काही जिल्ह्यात स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता तुरळक ते हलका पाऊस पडण्याची शक्यता राहील. मला आत्तापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार काल मुंबई व उपनगराच्या काही भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडला आहे. तसेच जळगाव जिल्ह्याच्या काही भागात पाऊस पडला आहे. तसेच सांगली जिल्ह्याच्या काही भागात हलका मध्यम पाऊस पडला आहे. दिनांक 15 जून ते 20 जून या दरम्यान बंगालच्या उपसागरातील कमी दाबाच्या प्रभावामुळे राज्यात मान्सून सक्रिय होण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यात कोकणात, मुंबई उपनगरात, कोल्हापूर, सातारा, अहिल्यानगर, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, नांदेड या दिलेल्या वरील जिल्ह्यात अतिवृष्टी सदृश्य पाऊस पडण्याची शक्यता आहे. सदर अंदाज हा चालू हवामानावर दिला आहे. यामध्ये वातावरणात अचानक बदल होऊ शकतो. तसा बदल झाल्यास आपणाला सांगितले जाईल. सदर अंदाज हा आपण सतर्क असावे म्हणून सांगितला आहे. मी दिनांक 23 मे रोजी दिलेल्या अंदाजानुसार उद्यापासून राज्यात भाग बदलत पाऊस पडण्याची शक्यता आहे. यामध्ये एखादा दिवस पुढे मागे होऊ शकतो. माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास त्याला लाईक करावे, सबस्क्राईब करावे व शेअर करावे. धन्यवाद.